News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. टायरवाल्यांचा ‘गोलमाल’, पोलिसांनी हवाच काढली. टायर तस्करीचा टायर पंक्चर, पोलिसांचा टॉप गिअर, कारवाईत 5 जण अडकलं. अहिल्यानगरमध्ये C8 कंपनीच्या टायर चोरीचा थरार संपला. सुपा पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यात पोलिसांनी 19.94 लाख रुपये किमतीचे 97 टायर हस्तगत करत 5 आरोपींना पकडलं. टायरच्या ब्लॅकमेलमध्ये धंदा करणारे हे गडी परस्पर माल विकत होते, पण पोलीस मात्र स्पीड ब्रेकर म्हणून त्यांच्या कारनाम्याला ब्रेक लावला. या प्रकरणात पोलिसांनी अन्सार अहमद, नयाब अली, जईद खान मोहम्मद, शिवलाल शहा, योगेश गुंजाळ आणि वैभव चौधरी यांना अटक केली असून अजून काही टायर माफिया फरार आहेत. विशेष म्हणजे या टोळीचा मास्टरमाइंड उत्तर प्रदेश, मुंबई आणि सुरतपर्यंत हात पसरवून हा गोरखधंदा चालवत होता. जे लोक दुसऱ्यांचे टायर गायब करत होते त्यांचेच आता जामिनासाठी धावपळ सुरू आहे. पोलिसांनी 19 लाखांच्या मुद्देमालासह त्यांना सुपा पोलिसांच्या हवाली केलंय. पुढचा तपास सुरू आहे. पण एवढं मात्र नक्की, या टोळीचा धंदा आता पूर्ण पंक्चर झालाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, Ahilyanagar.